एक दीड वाजेच्या दरम्यान, एक वाजता.
एक पावसाचा अंदाज मला कळाला नाही.
आता दोन्ही हात असे मध्ये ठेव, मध्ये ठेव. आता फक्त डोकं असं ठेव. हा? आणि आता नाही का उचलू नको, उचलू नको. आणि हात थोडेसे, हात उचलू नको, हात थोडेसे असे ठेव. हा, आता एकदा नाही का फक्त हा जो गुडघा आहे का इथे ठेव बरं. हळू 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 हळू. हा बरं, डायरेक्ट तू ट्राय कर. हा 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 घे, दुसरा पण पाय घे, दोन्ही पाय सोबत घे वरती. हा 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 येतोय येतोय. दुसरा पण, दुसरा पण.
पोट चंदलं ना. तर
Bye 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 bye. Everyone, this is me Dhanashree आणि मी सध्या आहे नाशिकमध्ये आणि आम्ही चाललो आहे आज वणीला, वणीच्या देवीच्या दर्शनाला. मी, माझा भाऊ, माझे मामा, माझा दुसरा भाऊ आणि माझे पप्पा. ओके पप्पा, हाय पप्पा. आणि हा तोंड उतरलेला माझा भाऊ.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत सध्या वणीच्या देवीला. खूप छान दर्शन झाले, एक तास लागला. आज आहे मंगळवार, त्यामुळे देवीचा वार असल्यामुळे खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आम्ही चाललो आहोत आता परत घरी. फोटो सेशन झालेत मस्त. तर इथे आहे माझा भाऊ, एक नंबर भाऊ आणि हा दोन नंबर भाऊ. माझे मामा गायब झाले, माझे पप्पा गायब झालेले आहेत. सध्या आम्ही त्यांना शोधतोय. Thank you. Good morning everyone. तर आज आहे नेक्स्ट डे नाशिकमध्ये आणि आम्ही आलेलो आहोत त्र्यंबकेश्वरला सध्या. तर इकडे मागे मंदिर आहे आणि पप्पा गेले आहेत सध्या पार्किंगमध्ये गाडी लावण्यासाठी आणि आम्ही, मी, मामा, कान्हा आणि माझ्या बहीण आम्ही सगळे आलेलो आहोत. तर आता दर्शन घेऊ, आतमधला व्ह्यू दाखवू. Bye bye.
जय भोलेनाथ. जय नको म्हणू. Finally at Trimbakeshwar.
मी नाही याच्यात, कोणी
तू नको येऊ. पाठीमागं आमचं. पास काढल्याचा उपयोग झाला. जसं आम्ही रामेश्वरमला गेले त्याच प्रकारे आम्ही इथे सुद्धा त्र्यंबकेश्वरला केलं. पास काढलाय, शंभरचा काढायला गेलो, दोनशेचा भेटला, पाच जणांना भेटला. पप्पा दोनशेचा काढले आपले. दहा मिनिट सॉरी अर्धा तास आमचा वाचला आहे, त्यामुळे खूप छान गर्दी आहे.
पप्पाने बरोबर पप्पा कन्फ्युज झाले, काय करू काय राहिली.
हे माम आमचे मामा, हे माझे पप्पा, ही माझी बहीण, आमचं मूर्ख भाऊ,
हे सिंगम.
हा कान्हा आणि ही मी. जय भोलेनाथ.
आमचं रेशन इथे आहे ना,
हा निवृत्तीनाथ महाराजांचा कळस समाधीचा ते मंदिर आहे आणि हे आहे ब्रह्मगिरी पर्वत, जो की आम्हाला आता चढायचा आहे.
मी काम रेशन इथं आहे ना, कुठे लोक क्या करे.
हाय एव्हरीवन, तर मी आहे धनश्री. सॉरी, हे नव्हतं कंटिन्यू करत का तुझ्यामुळे हुकले मी. तर आम्ही चाललो आहो ब्रह्मगिरी चढायला. मी घेतलेली आहे काठी, रेनकोट हे यांनी गुंतवले आहेत घोंगटे डोक्यामध्ये. ही आहे माझी बहीण, ते आहे माझे पप्पा, हा आहे माझा भाऊ. आणि दुसरी गोष्ट, माझे मामा खालीच थांबलेले आहे. आम्हीच पायी पायी चढत चाललो आहोत. बघूया. हा आहे ब्रह्मगिरीचा पर्वत.
अरे
हर हर महादेव, त्र्यंबकेश्वर भगवान की जय, ब्रह्मगिरी मैया की जय हो.
करा बाप्पा, जे करायचं ते करा, काय होत नाही. घराचा थोडा आपला.
मया नाही बाप्पा, ते ब्रह्मगिरी पर्वत. तर इथं चालू आहे माझ्या पप्पांची पेट पूजा.
अरे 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 पप्पा काय करणे हो इथं
हा, ही आहे <laughs> माझी बहीण लॉलीपॉप खाती या वयास. आणि हा आमचा कान्हा भांडू भांडू माझ्याकडनं जे चिवडा घेतलेला आहे.
हॅलो,
डुकरे पण ना
बोला ना.
आणि ही आहे मी. कान्हा ते सोड.
काय पाहिलं
आणि हा आहे माझा भाऊ. अरे आहे. आम्ही आलो आहोत सध्या अर्ध्या रस्त्यामध्ये, आता फक्त अर्ध बाकी, पण खूप डेंजरस पाऊस चालू आहे. सारखा पाऊस चालू असल्याने हा इथे चांगला <laughs> दाबून खात आहे.
माझ्याकडे नको करू दे, बाहेरचं प्रमोशन.
पप्पा अर्धच बाकी आता, अर्ध झालं.
अरे पण ते जायचंय मला वर असं.
हो ना मग.
वरती करायचं, वरती छान आहे अजून. ए, सारं पुचकाच भारी. ए नको.
इकडं बघ, छान असा ब्रह्मगिरी पर्वत आहे. आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आहे. इथे हिचा लॉलीपॉपच संपलेला नाही. आणि इकडे मी, किती छान आणि थंड वातावरण, कारण सतत पाऊस चालू आहे. आता सध्या पाऊस थांबलाय त्यामुळे छान वाटतं. हे एवढे बारीक यातनं जात जायचंय, यापेक्षा सुद्धा आणखी बारीक आहे असं म्हणतात. येणारे सांगतायत, आम्ही जातोय. खूप छान वाटतंय. माझे पप्पा आणि काना आहे जे की खूपच जास्त लांब गेलेत. तर फायनली आम्ही आलेलो आहोत वरती ब्रह्मगिरीच्या पर्वतावर. थांब. आणि हा माकड इथे निवांत बसलाय, नुसतं यायचे काम आहे. मी फक्त पाच वेळेस बसलेली आहे त्यावेळेस, त्याच्यामुळेच. सॉरी. खूप छान वातावरण आहे, पूर्णपणे ढगात आलेलो आहोत आम्ही, जे की खूप छान फील होते. किती जरी आपण कॅमेऱ्यात कॅप्चर करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते येत नाही. ते प्रत्यक्षपणे ह्या दृष्टीनेच बघावं लागतं. ह्या म्हणजे आपापल्या. कसं वाटतंय? आली का नाही? बरं झालं का नाही आली? घरी थांब. आम्ही वरती आलो आणि पाऊस बंद झालाय. आम्हाला अडीच तास लागले पूर्णपणे वरती येण्यासाठी. खूप छान दृश्य आहे. तर आता आम्ही चाललो आहोत वरच्या त्या टोकावरून खाली परत रिटर्न येताना. इथे गोदावरी नदीचा उगम आहे आणि पलीकडच्या साईडना त्या तिकडे त्या टोकावर या इथे तिथे महादेवांनी जटा आपटलेली आहे असं म्हणतात. आणि इथे गोदावरीचा उगम झाला इकडे. परत आम्हाला वरती जायचं आणि मग परत खाली उतरत जायचं. छान आहे, चांगलाच दमून घेतो हा डोंगर. पण खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे. सगळे खूप छान शांतता आहे, खूप छान शांतता आहे इथे. स्वतःचा साऊंड घेऊन यायचा, किती मोठे सॉन्ग डाउनलोड करून यायचे. महादेवाचे जर करून आले तर खूप छान फील येतो. आम्ही इथून तिथून तेच उद्योग केले.
काहीतरी द्या तिला घे. ए जे पाय परस आहे घे ना जरा, घे ना मग. दादा भाऊ.
पप्पा इकडं बघा. का का ना ध्यान दे इकडं.
काही नाही बिचारा खोऱ्याला एक टकटक खाली पडलेला.
पप्पा लय. सध्या मी ब्रह्मगिरीच्या मुख्य दर्शनाच्या ठिकाणी आलेलो आहोत. हे जास्त एक शिल्लक लोक एक्स्ट्रा बोलणारे आणि माझ्याकडे लॉलीपॉप संपत नाहीये. सध्या आम्ही आलो आहोत इथे. गोदावरीचं उगम स्थान आहे. मस्त छोटंसं कुंड आहे
त्यांना देते पाच दहा.
आणि या इथून
नाही पोचकट राहील तिथं. थांब जरा, काही नको करू. हा या. अरे इकडून आलं काय? नाही ते येईन इकडं.
एकदम पाठीमाग बसली.
<laughs> लगेच तिकडे येऊन बसला.
मला माहित नाही काही.
किती लांब गेलाय हा.
आपल्याला इतकं चढत जायचंय. आम्ही आत्ता ह्या मंदिरात गेलो होतो जिथे महादेवानी जटा आपटलेली आहे आणि त्या ठिकाणी गंगेचा प्रवाह चालू झालेला आहे.
हा लाव.
<laughs>
कशी हसते.
बिना मिठाचं मला.